हर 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 महादेव हर हर महादेव हर हर महादेव.
महादेव महादेव.
आपण ही नर्मदा परिक्रमा करतो त्यावेळेस अनेक ठिकाणी अनेक विरक्त साधू मिळतात. बघा, आता आपण युट्यूबला पंधरा दिवसापूर्वी बघितलं असेल, एक सर शियाराम बाबा म्हणून होते, त्यांचं तेलिया भाटियान या ठिकाणी आश्रम होता आणि प्रत्यक्षात प्रत्येक परिक्रमावासीला ते दिवा स्वतः फूक मारायचे, आपण जसं विझवतो काय व्हायचा, प्रज्वलित व्हायचा. हे म्हणजे बघितलेला एक अनुभव आहे हा परिक्रमेमध्ये.
ओके.
तर अशा अनेक जे सिद्ध संत आहेत नर्मदा तटावर, त्यांचं दर्शन होऊन जे काही जीव आहेत, गृहस्थ आश्रमातले असतील, संन्यास्त असतील, त्यांना एक उपरती होती, एक त्यांच्या जीवनामध्ये एक सार्थकता प्राप्त होती. मग त्याच्यामध्ये साधना सांगितली, जसं की नर्मदा अष्टक आहे. त्यानंतर तुमचा पायी ज्यावेळेस तुम्ही प्रवास करता, पायी प्रवास करता असताना तुमच्यावर अनेक प्रकारे तुम्हाला एक अनुभव येतो आणि त्या अनुभवामध्ये तुम्ही सर्वस्वाचा त्याग करून फक्त एक जप करता. त्या ठिकाणी जंगल आहे, जंगल मार्ग लागल्यानंतर तुम्हाला जप करा म्हणायची गरज नाही. तर ही जी साधना विरक्तीमध्ये चालणे, अत्यंत थंडी चालणे किंवा अत्यंत उष्णतेमध्ये चालणे, तर ह्या साधनेचा जो अनुभव आहे तो ईश्वर प्राप्तीसाठी एक सुलभ मार्ग आहे कलियुगातला. म्हणून नर्मदा परिक्रमा विशेष महत्व. आणि आपण ज्यावेळेस आदिवासी भागामध्ये गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं कमसे कम आपल्या आपल्या हक्काचं शेत आहे, आपल्या हक्काचं शिक्षण आहे. पण अक्षरशः मी ज्या काही क्लिप टाकल्या होत्या बघायला, तिथे शाळेपासून वंचित आहे, सुविधा कुठल्याच नाहीत. मग एवढ्या दुर्बळ परिस्थितीमध्ये सुद्धा हे जगू शकतात, आपण का करू शकत नाही? आपल्या ठिकाणचा जो अहंकार आहे तो तिथं ती स्थिती बघितल्यानंतर पूर्ण सर्वस्वाला माणूस विसरतो. आणि ही त्याग भूमिका माणसाला गृहस्थ आश्रमात एक विशिष्ट वयानंतर जी उपरती व्हायची, जे वैराग्य व्हायचे, ते नर्मदा तटावर. म्हणून कलियुगामध्ये साधना करायची असेल तर सांगितलं नर्मदा तट, नर्मदा तटे कुर्या तप, असं मार्कंडेय पुराणामध्ये सांगितलं.
सुरुवात ओंकारेश्वर पासून आणि
ओम ओंकारेश्वर मधून सुरुवात करण्याचं कारण आहे की नर्मदेची परिक्रमा पूर्णतः मांडल्या जाते मानधाता पर्वतात. जसं की बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ओंकारेश्वर आहे. ओंकारेश्वर बारा ज्योतिर्लिंग नाव ओंकारेश्वर आहे, बारा ज्योति ओंकार तू ममलेश्वरम, ओंकारेश्वराचं ज्योतिर्लिंग आहे ममलेश्वर. परंतु जे ओंकार आहे तो ओंकार हे मानधाता पर्वतावर आणि त्या मानधाताला परिक्रमा तुम्ही जोपर्यंत पूर्ण करत नाही तोपर्यंत ती नर्मदा परिक्रमा पूर्ण झाल्याचं मानलं जात नाही.
आंटी भगवान ने पाट नको.
म्हणून ओंकार आणि मानधाता. परत जसं बाकीचे जे शिवलिंग आहेत, परत दुसरं नर्मदा माईला असं वरदान आहे, तुम्ही बाकीचे शिवलिंग आणल्यानंतर त्याची तीन दिवस प्राणप्रतिष्ठा करावी लागते. पहिला दिवस आहे दा जल दिवस, धान्य दिवस आणि प्राणप्रतिष्ठा. परंतु नर्मदेश्वर आणल्यानंतर प्राणप्रतिष्ठा नाही. आणून तुम्ही मांडला तरी त्याला प्रज्वलित मानलं. जसं आपण ज्यावेळेस वास्तुशांती करतो, वास्तुशांती करत असताना तुम्हाला विशेषतः नर्मदेचा दगड आणायला सांगतो. त्याचं कारण असं आहे की तो साक्षात शिव मानला जातो धर्मामध्ये, म्हणून शिवपूजा नर्मदा पूजा विशिष्ट.
आणि शेवट कुठे करतात?
ओंकारेश्वरला जिथून प्रारंभ तीच.
ओंकारेश्वर. ते गोल परिक्रमा आहे ना, आणि परत उलट फिरायचं नसतं ना, म्हणजे हे
हा, नाही, नर्मदेचा आपण ओंकारेश्वरून निघालो तर आपण जाणार इकडं गुजरातमध्ये रेवा सागरला. तिथून नावाने प्रवास असते चार साडेतीन तासाचा, साडेतीन ते चार तास.
हा
तिथून भरूच शहरावरून निघलो तर ते जाणार आपण अमरकंटक, छत्तीसगड साईडला.
हा
अमरकंटकवरून तिथं पायी प्रवासी परत सहा किलोमीटर गाडीने जरी गेले तर ते नर्मदा तटावर पायी प्रवासी जंगलामध्ये सहा किलोमीटर परत ओंकारेश्वर. ते नावं चेंज आहेत. होशंगाबादचं नाव नर्मदापुरम आहे, बरेच नावं चेंज आहेत. पण असा पूर्ण तो पूर्ण प्रवास होतोय, एकवीस दिवस लागते गाडीने.
हा एकवीस दिवसाचा आहे. बरं.
साडेतीन हजार किलो.